अडवलं आणि त्या मुलाला मारहाण केली, शिव्या मारायची. जवळपास वीस तास या प्रकरणावर गुन्हा दाखल झाला नाही.
नाही, नाही, पोलीस पोलिसांकडनं काही अपेक्षा करू नका. महाराष्ट्राचा खमक्या पोलीस हा आता पूर्ण दबावाखाली आहे. मला पोलिसांना अजिबात दोष द्यायचा नाही. व्यवस्थाच अशी झाली आहे की पोलिसांना कामच करू देत नाही. असं जर पुण्यात व्हायला लागलं, जातीपातीवरनं मारामाऱ्या व्हायला लागल्या, तर पुण्यात आग लागायला वेळ नाही लागणार. आणि याला जबाबदार आजचे इथले पालकमंत्री, आजची इथली व्यवस्था आणि पोलीस असतील. दहा तास गुन्हा दाखल होत नाही म्हणजे काय? त्या इन्स्पेक्टरला ताबडतोब सस्पेंड केला पाहिजे. गुन्हा दाखल का नाही होत?
विद्यापीठात अशी गोष्ट घडणं तुम्हाला कितपत योग्य वाटतं?
अहो, हे सगळंच अयोग्य आहे ना. ते गुंड कोण होते?
अजून अटक नाही.
का अटक झालेली नाही? का अटक झालेली नाही? इथल्या पोलीस कमिशनरला जाऊन विचारा तुम्ही सगळेजण, का अटक केली नाही म्हणून. लाज वाटली पाहिजे त्या पोलीस कमिशनरला की विद्यापीठामध्ये जाऊन बाहेरचे गुंड एका विद्यार्थिनीने आणि विद्यार्थ्याला मारतात आणि पोलिसांना, पोलीस कमिशनरला काहीच वाटत नाही. म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था महाराष्ट्रात आहे की नाही? ते इंदापूरला गोळीबार झाला, मला तर म्हणजे मी असा थरथरत होतो. मागणं येतो माणूस गोळी मारतो, तो माणूस असा होतो, त्याच्यावर दहा तलवारी चालतं, तर काय चालू आहे काय? त्या शरद मोहोळ, शरद मोहोळ नाही कोण तो मोहोळ, त्याची हत्या. म्हणजे इथे पुण्यामधली गुंडगिरी ही मुंबईपेक्षा भयंकर झाली आहे. आणि पालकमंत्री चंद्रपूर, इंदापूर, अमेरिका, लंडन सगळीकडे फिरत असतात, सगळ्यांवर टीका करत असतात, पुण्यात काहीच बोलत नाहीत.
आंबेडकर प्रेशर कुकर वरती लढणार आहेत, चिन्ह भेटले.
कोण?
आंबेडकर वंचित बहुजन आघाडी.
प्रेशर?
चिन्ह मिळालं.
जे तुझे ही देना लेना.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.